नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एन पी के आणि ट्रायकोडर्मा या बॅक्टेरियाची नवीन बॅच लावत आहोत. तर प्रत्येक बॅच लावताना आपण साहित्य आपण घेतलं या पावशेर गूळ, पावशेर बेसन पीठ, अर्धा लिटर एन पी के आणि ट्रायकोच्या बॅक्टेरिया आणि त्याचबरोबर एक वीस लिटरचा ड्रम आणि हा जो शेजारी आहे तो हे सर्व मिश्रण हलवण्यासाठी काठी आहे. तर हे सर्व लावत असताना सर्वप्रथम आपण या प्रत्येक ड्रममध्ये दहा दहा लिटर सुरुवातीला पाणी टाकणार आहोत. पाणी टाकताना आपण हा पाच लिटरचा माप आहे आणि त्याच्यात प्रत्येकी दोन दोन मग्गे आपण टाकणार आहोत. म्हणजेच एक एका ड्रममध्ये दहा लिटर पाणी आपण टाकत आहोत. आपण वीस लिटरच्या बादलीमध्ये पाणी घेत होतं घेतलं होतं. पहिल्या ड्रममध्ये आपण दोन मग्गे पाणी टाकलं आणि त्याच्यामुळे ते दहा लिटर झालं आणि उरलेलं दहा लिटर दुसऱ्या ड्रममध्ये टाकलं. तिसऱ्या ड्रममध्ये आपण आता पाणी टाकत आहोत. सुरुवातीला याही तिसऱ्या ड्रममध्ये आपण दोन मापं पाणी टाकणार आहोत, म्हणजे दहा लिटर पाणी टाकणार आहोत. तिसऱ्या ड्रममध्ये आपण दहा लिटर पाणी भरून झालेलं आहे. चौथ्या ड्रममध्ये उरलेलं अर्धी बादली पाणी आपण आता टाकत आहोत. याच्यानंतर प्रत्येक ड्रममध्ये आपण सुरुवातीला गूळ आणि नंतर बेसन पीठ टाकून घेणार आहोत. आपण आता प्रत्येक ड्रममध्ये गूळ टाकून घेत घेतोय. याच्यानंतर आपण प्रत्येक ड्रममध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत.
अशा प्रकारे चारही ड्रममध्ये आपल्या बेसन पीठ टाकून झालेलं आहे. याच्यानंतर आपण बेसन पीठ आणि गूळ पाण्यात चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय. मिक्स करताना सर्वात मोठी काळजी घ्यावी लागते ती जे आपण काठी किंवा स्टिक वापरतो ती एकाच ड्रमला एक वापरली जाते. त्याच्यासाठी आपण प्रत्येक काठीवर नाव पण टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला नाव टाकलेलं दिसत असेल. हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे चारही ड्रममधली गूळ आणि बेसन पीठ आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपण प्रत्येक ड्रममध्ये स्वतंत्र एन पी केच्या बॅक्टेरिया सोडणार आहोत. सर्वप्रथम आपण यांच्या म्हणजे नत्राच्या अर्धा लिटर बॅक्टेरिया या ड्रममध्ये सोडत आहोत आणि या बॅक्टेरिया सोडल्यानंतर आपण त्या पुन्हा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. या सर्व बॅक्टेरिया दररोज आपण सकाळ संध्याकाळ एका वेळी हलवणार आहोत आणि चांगल्या प्रकारे मिक्स होतील याची काळजी घेणार आहोत. पीच्या पण म्हणजे स्फुरदच्या आपण अर्धा लिटर बॅक्टेरिया त्या स्फुरदच्या ड्रममध्ये टाकलेले आहेत आणि त्याही आपण आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहोत. सर्वात शेवटी आपण ट्रायकोडर्माच्या अर्धा लिटर बॅक्टेरिया ट्रायकोडर्माच्या ड्रममध्ये टाकून आणि त्याही व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत.
अशा प्रकारे चारही ड्रमच्या प्रत्येकी अर्धा लिटर बॅक्टेरिया आपण त्या ड्रममध्ये टाकून आणि व्यवस्थितरित्या मिक्स केलेले आहेत. याच्यानंतर आपण ज्या ड्रम शेजारी चारही वेगवेगळे फडके दिसत आहेत त्या फडक्याने ह्या सर्व हे सर्व ड्रम आपण झाकून घेणार आहोत, त्यांचे तोंड हे बंद करणार आहोत. फडक्यासाठी आपण साडीच्या कापडाचा वापर करणार आहोत आणि त्याच्यानंतर ह्या क्लिपने आपण टाईट करणार आहोत. अशा प्रकारे फडक्याने आपण हे पूर्ण झाकून आणि या क्लिपने आपण ते व्यवस्थित पॅक करणार आहोत, जेणेकरून बाहेरची कुठलीही बॅक्टेरिया त्याच्यात जाऊ नये याची काळजी घेणार आहोत. आणि या मल्टिप्लाय होण्याच्या प्रक्रियेतून बाहेर पडणारा गॅस हा बाहेर पडावा याच्यासाठी आपण कापडाचा वापर करणार आहोत. साडीचे कापड हे सच्छिद्र असल्यामुळे त्याच्यातून गॅस हा सहजरित्या बाहेर पडतो. याच्यात जाड कपडा शक्यतो शेतकरी बंधूंनी बॅक्टेरिया मल्टिप्लाय करताना वापरू नये. जाड कपडा वापरल्यास याच्यातून जो गॅस तयार होतो तो बाहेर पडणार नाही. अशा प्रकारे चारही ड्रमचे तोंड आपण साडीच्या फडक्याने पॅक करून त्याला जी त्या ड्रमबरोबर आलेली क्लिप आपण टाईट केलेली आहे.